रस्त्याच्या रस्त्याच्याकडेच भिंत मी म्हंटल घरपणाचं तिथं राहणाऱ्या लोकांनाच माहित नव्हतं तेव्हा एक माणूस पिशवी घेऊन चालला होता म्हटलं बाबा भिडकीऊ आहे म्हटलं मेरे नाही विषय संपला म्हंटल इधर काय कर रहे हो बोले हे मेरा बिल्डिंग आहे बिहारचे म्हणतो उद्या हे बाहेरून आणलेले लोक तुमच्या डोक्यावर बंदूक लावल्यावर माझ्याकडे यायचं नाही एकच विनंती आहे राहताकरांना की जेवढ्या लोक गाळे बांधत आहेत आज फ्लॅट स्कीम बांधत आहे आपण आपल्या जागेवर एन ए प्लॉट पाडत आहे कृपया करून बाहेरच्या लोकांना आपल्या डोक्यावर बसू नका आणि सर्व प्रमुख पदाधिकारी कार्यकर्ते पत्रकार आणि मित्रांनो आपल्या या मतदारसंघामध्ये माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या नेतृत्वामध्ये जेव्हा सहकार अनेक जिल्ह्यांमध्ये आणि अनेक तालुक्यांमध्ये वेगळ्या वेगळ्या कारणांमुळे बदनाम होत चाललेला आहे त्याच्या विपरीत राहत्या तालुक्यामध्ये साहेबांच्या मार्गदर्शनाखाली एक तोट्यामध्ये पडलेली ग्रुप सोसायटी आज नकळ्यामध्ये आणण्याचं काम या संचालक मंडळाने केलं हा एक फार मोठा आदर्श आहे त्या प्रत्येक सोसायटीसाठी त्यांना असं वाटतं की सहकारी सोसायटी ही फक्त कागदावर आणि जिल्हा बँकेच्या निवडणुका एक उदाहरण आहे त्या प्रत्येक सोसायटीसाठी वाटतं की सोसायटीचं संचालक पद हे फक्त बाजार समितीला मतदान करण्यासाठी आहे सोसायटीची स्वाहित्त स्वतंत्रता त्याच नियोजन आणि सोसायटीचं निर्माण हे या तालुक्याच्या आणि महाराष्ट्राच्या प्रत्येक सोसायटी गोरगरिबांसाठी कर्ज वाटप असेल आणि धान्य वाटपाची फार मोठी जबाबदारी प्रत्येक सोसायटीवर दिली जाते धान्य हे या मतदारसंघाच्या प्रत्येक गोरगरिबाला योग्य पद्धतीने मिळावं त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा भ्रष्टाचार होऊ नये शेवटच्या घटकापर्यंत हे लाभ मिळत असताना कुठली तक्रार होऊ नये आणि जो कार्यकाळ बावळीदानांच्या कालावधीमध्ये राहिला अतिशय उत्कृष्ट पद्धतीने भावली हाताळला सगळ्या संचालकांचं सहकार्य त्यांना मिळालं आणि या संचालकांच्या सहकार्याने आज डिव्हिडंडही वाटून सोसायटीकडे पैसे शिल्लक राहून सोसायटी आज गाड्याचं बांधकाम पूर्ण करत आहे याबाबतीत मी तमाम संचालक मंडळाचे मनापासून आभार व्यक्त करतो ज्यांनी हा सहकार टिकवण्यासाठी प्रामाणिकता नैतिकतेने आपलं काम केलं आणि भविष्य कालावधीमध्ये असंच राहता ग्रुप सोसायटीच्या माध्यमातून वाद न होता वाद न होता, <laughs> <वाद ना> होता। <laughs> सगळ्यांनी आनंदाने मिळून मिसळून या सगळ्या संस्थेना चालावं सहकार वादामुळे संपलं सहकार पदाच्या वाटपामुळे संपले सहकार महत्वाकांक्षा वाढल्यामुळं संपलं आजही ज्या सोसायट्या जवळपास रुपये थकलेल्या असतील त्याच्या चेअरमन होण्यासाठी प्रचंड बाहेर पैशाचा वाटप का कारण की पत्रिकेवर चेअरमन म्हणून नाव लागावं कित्येक सोसायट्या अवसरात निघायची वेळ आली पण दावामध्ये मला एक एक तास द्यावा लागतो चेअरमन पदाच्या इलेक्शनचा चे वाद मिटवण्यासाठी ठीक आहे प्रत्येकाला आपली महत्वाकांक्षा असते प्रत्येकाला वाटतं मी या पदावर बसलं पाहिजे पदावर बसणं ही मोठी गोष्ट नाही आहे पदावर बसल्यानंतर त्या सोसायटीला पुनर्जीवित करणं आणि त्याचा वापर सर्वसामान्य समाधा समाधानसाठी करणं ही मोठी बाब आहे ती या राहता ग्रुप सोसायटीने सिद्ध करून दाखवली असंच कार्य तुम्ही अविरत्रपणे पुढं चालून ठेवा आपण सगळ्या सोसायटीच्या सन्मान्य सभासदांना जेवणाची देखील व्यवस्था केलेली आहे गोलक मंगल कार्यालयामध्ये बारा वाजता सगळ्यांनी वा। हो जे आयोजन सोसायटीच्या वतीने मिळावा अशी मी अपेक्षा करतो कागदपत्र पाहिल्याशिवाय मी जाहीरच करत नाही पण मी तुम्हाला आणि सगळ्यांना एक गोष्ट सांगतो की जी गोष्ट मी करू शकत नाही को नी करता है। क्या ती दुसरी महाराष्ट्रात कोणी करू शकत नाही आणि त्यामुळे ती होण्यासारखी असली तर ती एकशे एक टक्के होणार त्या बाबतीत काही शंका धरू नका आणि ही वास्तविकता पण आहे की कदाचित अजूनही राहत्यामध्ये बरेचसे बदल चांगले होऊ शकले असते पण आता तो काळ पाठीमागे गेला त्यामध्ये पाठीमाग पाहण्यासारखं आज काही नाही अजून गोष्टी आपल्याला बदलता आल्या असत्या अजूनही राहत्याच्या भव्यतामध्ये आपल्याला वाढ करता आली असती पण आज आपण त्याची सुरुवात केली आहे नवीन पोलीस स्टेशन या आपल्या हायवेवर असल्यामुळे नवीन पोलीस स्टेशनची जवळपास प्लेन टेबलपर्यंत काम आलेलं आहे ते लवकर एक वर्षामध्ये उभं राहील गोदावरी उजब्यालव्याचं आपण नवीन ऑफिस इरिगेशनच्या जागेमध्ये त्याचं एलिव्हेशन दुर्दैवाने मला दाखवायला नाही ज्या दिवशी भूमिपूजन होईल त्या दिवशी तुम्हाला एलिव्हेशन दाखवेल त्याचं एलिव्हेशन तुम्ही पहा की त्याचं भूमिपूजन होईल मी माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या वतीने राहता ग्रामीण रुग्णालय नव्याने बांधण्यासाठी आपण दहा कोटी रुपये देत आहोत त्याचं एलिव्हेशन अतिशय उत्कृष्ट राहील आणि म्हणून राहता एक गाव गावखेड नव्हे राहता हे नुसतं गाळ्यांचं शहर नव्हे आपल्या कार्यकर्त्यांची मानसिकता एवढीच आहे फक्त कुठेही जागा दिसली का गायब आगा जागा दिसली का गाळे आणि गाय दिसली का जागा याच्या पलीकडे आपल्याला विचार करणं आवश्यक आहे चांगल्या प्रशासकीय इमारती झाल्या पाहिजे त्या प्रशासकीय इमारतीच्या माध्यमातून गोरगरीब जनतेची सेवा तितक्याच तत्परतेने झाली पाहिजे आणि जेव्हा सर्वसामान्य माणसाला विश्वास संपादन होतो की हा तालुका योग्य माणसाच्या हातात आहे त्या दिवशी प्रचाराची आवश्यकताच राहणार नाही हे काम आपल्याला करून दाखव आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने सहकार्याने चांगली वाटचाल करत आहोत दीरघदैव महाराजांच्या प्रांगांमध्ये आणि प्रांगांच्या पाठीमागे आज इतकी दयनीय अवस्था आहे ते पूर्ण परिसर मग मटन मार्केट असो पाठीमागचा बाजार असो पुढच्या बाजाराची जागा असो सगळा परिसर पूर्णपणे अद्यावत कॉम्प्रिटीकरण करण्यासाठी पाच कोटी रुपयाची घोषणा आपण केली त्याचं काम आपण महिन्याभरात सुरू करणार आहोत राहता बांधल्याला वेळ लागेल काही कठोर निर्णय घ्यावे लागतील आणि ते कठोर निर्णय तुमच्या हिताचे असणार आहे तुमच्या मुलांच्या हिताचे असणार आहे आणि जेव्हा निर्णय कठोर असतो तेव्हा मी वाईट होतो मला वाईट चाललं चालत मला काही कोणाची सोयगी करायची नाही मी निर्णय घेतो तो समाज हिताचा घेतो तो निर्णय घेतो तो गरीबांच्या हिताचा घेतो आणि गरीबांच्या हिताचा निर्णय घेत असताना अपेक्षा हीच आहे की सगळ्यांचा पाठिंबा त्याला मिळावा सगळ्यांचा सपोर्ट त्याला मिळावा आणि आपण राहता शहराला एक नव्या दिशेने घेऊन जाणार आहोत फक्त माझी एकच विनंती आहे राहता की जेवढे लोक गाळे बांधत आहेत जेवढे लोक आज फ्लॅट स्कीम बांधत आहेत जेवढे लोक आज आपण आपल्या जागेवर एनए प्लॉट पाडत आहेत कृपया करून बाहेरच्या लोकांना आपल्या डोक्यावर बसू नका उद्या हे बाहेरून आणलेले लोक तुमच्या डोक्यावर बंदूक लावल्यावर माझ्याकडे यायचं नाही ना, ना। तुम्हाला बाहेर उदाहरण देतो याचं उदाहरण तुम्ही मावली जोशी पोपरायला पाहिजे होत पाच वर्ष कडेलाच भिंत मी म्हंटले घरपणाचे उद्या राहणाऱ्या लोकांनाच माहित नव्हतं तेव्हा एक माणूस पिशवी घेऊन चालला होता म्हटलं बाबा बीड क्यू आहे म्हटलं मेरे को पहिचान देऊ काय बोल नाही म्हटलं तिथं विषय संपला म्हटलं इधर काय रहे हो बोले हे मेरा बिल्डिंग आहे मी बिहार चे होते किसने दिया ते मावलीकडे बोल तर इतकी खरेदी आहे मला जेवी म्हणजे मावली म्हणजे मावली सोडून शिकतो कोणी नाही बसते बाहेरच्या लोकांचा वावर आपल्या राहत्याच सुसंस्कृत राहत्याच समृद्धी हे संपवल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून थोड्याशा पैशाच्या मोहसाठी हो आपण आपल्या मुलाबाळांचं जीवन किती धोक्यात आणणार याचा विचार राहत्याच्या लोकांनी करणार हवा आहे मला आनंद राहील की तुम्ही हा निर्णय घ्यावा तर मी काय शिर्डीला आपण साफसफाई मोहीम सुरू केली आहे सहा महिने झाले का दुर्दैवी घटना घडल्यापासून सहा महिने आणि जेव्हा मी तो प्रण हाताला घेतला काही झालं पुढं शिस्त ही लागलीच पाहिजे शिस्त लावण्यामध्ये कार्यकर्त्याला बाजूला जरी करावं लागलं तरी मी करणार हे पण तुम्हाला मी सांगतो आपल्याला मतदानासाठी लाचार व्हायचं हो नाही आपल्याला पुढचे पंचवीस वर्ष पन्नास वर्ष हे शहरीकरणाच्या पासून आपला हा ग्रामीण भागाचा जो एक विचार आहे तो टिकून राहायला पाहिजे लोकांना इथं आल्यासारखं वाटलं पाहिजे आणि म्हणून आपण ह्यावर काम करणार आहोत आपल्या सगळ्यांचा आधार मला मिळेल सगळ्यांचा आशीर्वाद मला मिळेल आणि राहता सोसायटीच्या माध्यमातून जे तुम्ही काम हाती घेतलेलं आहे ते काम असंच अविरत्रपणे आपण चालू ठेवा माझ्या शुभेच्छा तुम्हाला आहेत आणि तुमच्या जमिनीचा विषय असेल किंवा कुठलाही विषय असेल आपली कुठलीही अडक असल्यास आपल्या मागं माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांचा सा आधार आहे त्यामुळे तुमचे कुठलेही प्रश्न प्रलंबित राहू शकत नाहीत हा विश्वास व्यक्त करतो आपण सर्वजण आला सगळ्यांचे मनापासून आभार असंच आशीर्वाद आणि प्रेम आपण आमच्या परिवारावर कायम ठेवा तुम्ही आशीर्वाद दिल्यामुळे जे मिळालेलं मंत्रीपद आहे त्या मिळालेल्या मंत्रीपदाचा उपयोग आज राहत्या तालुक्याच्या प्रत्येक शेतकऱ्याला झाला प्रत्येक शेतकऱ्याला झालं इतकं पाणी राहत्यामध्ये तालुक्यामध्ये कधीच लोकांनी पाहिलं नव्हतं आणि हे आपण केलं आणि हे सगळं तुमच्या मताचा परिणाम आहे असाच विश्वास ठेवत चला काम पूर्ण होतील शब्दही पूर्ण होतील काही लगेचही होतील काही काळही लागू शकतो आपण एकत्रितपणे या विश्वासाला कायम ठेवल्याबद्दल आपले सगळ्यांचे परत एकदा मनापासून आभार आलेल्या सर्व संचालक मंडळांचे परत एकदा अभिनंदन करतो आभार व्यक्त करतो बोटे आले जुर्ग साहेब आता आले सुरेशराव आता आले त्यामुळे या ठिकाणी स्वागत करतो आपण सगळे आल्याबद्दल जय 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 हिंद महाराष्ट्र खुश खबर खुश खबर साईंच्या नगरीत भव्य तिरुपती बालाजी मंदिर प्रतिकृती देखावा साकारणार सामाण समर्थ प्रतिष्ठान आयोजित गणेशोत्सव दोन हजार पंचवीस वर्ष अठरावे गणेश भक्तांसाठी दरवर्षी नवनवीन भव्य धार्मिक देखावे सादर करत आले असून यावर्षी गणेशोत्सव काळात हुबेहुब भव्य तिरुपती बालाजी देखावा साकारण्यात येत असून गणेश भक्तांना लवकरच तिरुपती बालाजी दर्शनाचा लाभ मिळणार आहे ठिकाण साईश चौक पिंपळवाडी रोड आयोजक समर्थ प्रतिष्ठान शिर्डी शहर खुशखबर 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 खबर डेव्हलपर्स आपल्या स्वप्नातील घराला प्रत्यक्षात उतरविण्यासाठी घेऊन आले आहे शिर्डी जवळील निसर्गरम्य वातावरणात येलो झोन मधील प्लॉट नगर मनमाड रोड पासून अवघ्या दोनशे फुटांच्या अंतरावर साईबाबा मंदिर बस स्टँड पाच मिनिटांच्या अंतरावर स्ट्रीट लाईट ड्रेनेज प्रशस्त रस्ते बांधकामासाठी सुयोग्य जागा जलद विकसित होणारा निसर्गरम्य परिसर ठिकाण डी मार्ट मॉल जवळ शिर्डी साकुरी शिवरस्ता शिर्डी संपर्क श्री शुभम वेणुनाथ गोणकर पाटील मोबाईल क्रमांक सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी